नमस्कार मंडळी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत झटपट नाश्ता बनवलेला आहे. सगळ्यांनाच खूप आवडेल, अप्रतिम दिसतो, चवीला सुद्धा भन्नाट लागतो, झटपट होणार आहे, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही या ठिकाणी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. दररोज दररोज शिरा, पोहे, उपमा खाऊन कंटाळा असाल तर अशा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता नक्की बनवून पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं सर्वात अगोदर एक मिक्सरचं मीडियम जार घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. मी वाटीनं एक वाटी रवा घातलेला आहे आणि पाव वाटी इतके पोहे घातलेले आहेत या ठिकाणी. तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकताय, पण मी पाण्याचा वापर केलेला आहे. सुरुवातीला मी एक वाटी पाणी घालून घेत आहे. एक वाटीमधलं थोडंसं उरवलेलं आहे, पण नंतरनं मी 1.75 वाट्या इतकं पाणी लागलेलं आहे मला. तर थोडं थोडं करूनच घालायचं आहे. चवीपुरतं मीठ आणि हिरव्या मिरच्या 4 घातलेल्या आहेत. आता इथं सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे सोडा घातलेला आहे खायचा. पाव चमचा इतकं सोडा घातलेला आहे. बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मध्ये एखाद मिरची अर्धीच राहिली होती, ते काढून टाकायची आणि मिश्रण आता याच्यामध्ये ओतून दिलेलं आहे. जास्त प्रमाणात करत असाल तर 2 वाट्या रवा आणि अर्धी वाटी पोहे घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये जमेल तितकं थोडं थोडं पाणी, 1.75 वाट्या पाणी लागलं होतं एक वाटी रव्याला, तर तिथं जरा पाण्याचं प्रमाण जास्त होईल, 2.75 वाट्या इतकं पाणी लागेल. थोडासा पाण्याचं प्रमाण इकडं तिकडं होईल. तर बघू शकताय मस्त असं तर मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण या ठिकाणी एक 2-3 मिनटं भिजत ठेवल्याच्या नंतर मग याच्यामध्ये मी टमॅटो आणि कांदा बारीक कापून घेतला होता, तो याच्यामध्येच टाकून घेत आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या भाज्यासुद्धा या ठिकाणी टाकू शकताय. तर मी कांदा आणि टमॅटोच टाकलेला आहे, माझ्याकडं अवेलेबल नव्हत्या म्हणून मी नव्हत्या टाकल्या. तर तुमच्याकडं शिमला मिरची, गाजर वगैरे असेल तर ते सुद्धा टाकलं तरी चालेल. बीट असेल तर बीटसुद्धा टाकलं तरी अतिशय पौष्टिक असा नाश्ता आपला तयार होणार आहे. तर बघू शकताय मस्त असे एक 2-4 मिनटं परत भिजत ठेवणार होतो आपण, ते ठेवून झालेलं आहे. आता इथं मी वाट्या घेतलेल्या आहेत. वाट्या किंवा प्लेटसुद्धा घेतलं तरी चालेल, प्लेटीमध्ये वाफवून घेतलं तरी चालेल. तर बघू शकता मी इथं वाट्या घेतलेल्या आहेत आणि आता याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनं असं तेल लावून घ्यायचं आहे, सगळ्याच वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे असंच हाताने फिरवून फिरवून. तेल लावून झाल्याच्या नंतर या वाट्यामध्ये आता हे मिश्रण ओतून द्यायचं आहे. मी अर्ध्या अर्ध्या वाट्या भरत आहे या ठिकाणी, एक पळी आणि वरती थोडंसं. तर बघू शकताय असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे मध्ये जे बबल्स असतात ते निघून गेले पाहिजे. तर बघू शकताय मी इथं अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की मग याच्यामध्ये ह्या वाट्या ठेवून द्यायच्या आहेत. मी 3च वाट्या घेतल्या होत्या, तर तुम्ही जास्त वाट्या घेऊ शकता किंवा एका मोठ्या ताटामध्ये वगैरे उकडवून घेऊ शकता याला. तर बघू शकताय मस्त थोडंसं वरती छान दिसावं म्हणून असं मी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. थोडंसं लाल तिखट टाकत आहे, एक चिमटीत बसेल इतकं, तर मस्त दिसतं. तर बघू शकताय खाली पाण्याला उकळी येत आहे आणि वरती आता झाकण ठेवून एक 15 मिनटं याला उकडवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर 15 मिनटाच्या नंतर 15 मिनटं झाले की गॅस आता आपला बंद करून घ्यायचा आहे आणि आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त अशा फुललेल्या आहेत. आपला नाश्त्याचा पदार्थ जो बनवतोय आपण, तर ते फुलून असा वरती आलेला आहे, थंड झालेला आहे. बघू शकताय असं हातावर काढून घ्यायचं आहे. टम्म अशा फुगलेल्या आहेत, मऊ स्पॉन्जी झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल याच्यामध्ये. तर आता याला सगळ्याच वाट्यांमध्ये असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता सगळ्याच वाट्यामधनं काढून झाल्याच्या नंतर एकामधनं 4 भाग असे चाकूच्या साहाय्याने आपल्याला करून घ्यायचा आहे किंवा तसंच सुद्धा तुम्ही खालून वरून भाजू शकताय. बघू शकताय मस्त असं कापून झालेलं आहे. आणि आता इथं त्याच कढईमध्ये थोडंसं 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेल मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत. तुम्ही पांढरी तीळ अवेलेबल असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा टाकले तरी चालेल. तर मस्त असं कढीपत्ता फ्राय झाला की मग याच्यामध्ये आपण जे कापून घेतलेले आहेत नाश्त्याचा पदार्थ तो टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खरपूस डाग पडेपर्यंत भाजलं की याला मस्त लागतं खायला, अप्रतिम लागतं. दह्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत, सॉससोबत वगैरे खाऊ शकताय. परतून परतून असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि हलके डाग पडतात तर तुम्हाला दिसतच असेल, तर डाग पडेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय किंवा शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं परतत राहायचं आहे. खालची बाजू वरती, वरची बाजू खालती केलं की जास्त डाग पडतील आणि मस्त लागेल हा नाश्ता आपल्याला. तर बघू शकताय मस्त असा आता नाश्ता रेडी आहे. पण जेवढं जास्त खमंग भाजला तेवढं छान लागतं हे. वरून थोडीशी कोथिंबीर सोडायची आणि आता आपलं सर्व करून घ्यायचं आहे. व्हिडिओ माझा जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. कमेंट करून सांगा की कसा बनला आहे. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.